ठाईच वैसोनी करा एक चित्त सुखी येतो घरा नारायण. नित्यनेम लावितो प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तया जवळी. जो नित्यनेमाची सेवा करतो त्याच्याजवळ लक्ष्मी ही थांबते. देवाच्या मागे पळायची आपल्याला गरज नाही, देव आपल्या मागे पळत, पण आपलं चित्त स्थिर पाहिजे, मन स्थिर पाहिजे. कारण मनाला गती एवढी मोठी जास्त आहे की मन पळतं, मन पळाल्यानंतर बुद्धी पळती. बुद्धी का पळती? तर मनाची बायको बुद्धी आहे, म्हणून बुद्धी मना मागं पळती. आणि बुद्धी पळली का इंद्रिय पळतात, चित्त जाग्यावरती राहत नाही. पण सर्वात महत्वाचं म्हणजे मनाचं असं आहे की ज्याची गोडी त्या मनाला आपण लावू त्याचीच गोडी त्या मनाला लागते. एखादा विचार आला सारखा तो डोक्यात घोळत राहतो बघा. म्हणजे ज्याची गोडी आपल्याला, आपण गोडी कशी लावायची मनाला, कशाची लावायची ती आपण ठरवायची.